बोदवड तालुक्यात मौजे साळशिंगी शिवारातील लघु पाटबंधारे विभागाच्या सिंचन तलावातून साळशिंगी शिवारासह करंजी, भानखेडा, गोळेगाव, विचवा आजूबाजूचे शेत शिवारालाही सिंचनासाठी पाणी पुरवठा केला जात असे. गेल्या तीन वर्षांपासून पाऊस कमी पडत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून सिंचन तलावातून पाणी पुरवठा बंद आहे. पाटाच्या पाटसायऱ्या नादुरुस्त असून अडचण निर्माण झाली आहे. तर तलावाच्या भिंतीवर मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपे आणि झाडी वाढलेली आहे. यामुळे भविष्यात तलावाच्या भिंतीला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. याबाबत गोळेगावचे माजी सरपंच बापूराव देशमुख यांनी याबाबत शिवसेना तालुका संघटक शांताराम कोळी यांना सांगितले. त्यावेळी तलावाची प्रत्यक्षात पाहणी करण्यासाठी शिवसेना तालुका संघटक शांताराम कोळी, बापूराव देशमुख, माजी सरपंच गोळेगाव नंदलाल पाटील, सरपंच करंजी हसन पिंजारी, उपसरपंच करंजी पंढरीभाऊ गायकवाड, शेषराव पाटील, रामराव पाटील यांनी पाहणी केली. यावेळी तलाव परिसरात तलावाच्या भिंतीवर मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपे वाढलेले असल्याचे निदर्शनास आले. शांताराम कोळी यांनी लघु पाटबंधारे विभागाचे संबंधित अधिकारी S S Chaudhari, Tushar Mahajan, R L Rote यांच्याशी संपर्कही साधला. तर सिंचन तलावाची दयनीय स्थितीबाबत विचारणा केली असता त्यांच्या वतीने वेळोवेळी वन विभागाला पत्रव्यवहार करून तलावाच्या भिंतीचे दुरुस्त कामी भिंतीवर काटेरी झाडे काढण्यासाठी परवानगी दिलेली नाही, त्यामुळे सिंचन तलावाची देखभाल दुरुस्ती करता आलेली नाहीये असं सांगण्यात आलंय. सिंचन तलावाची देखभाल दुरुस्त करता आलेले सोबत लघु सिंचन विभागाने केलेल्या पत्रव्यवहाराचे पत्रही दिले. शेतकरी यांच्या वतीने लवकरच वन विभाग मुक्ताईनगर यांना भेटून आमदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून साळशिंगी सिंचन तलावाच्या भिंतीचे दुरुस्तीचे काम लवकर मार्गी लावण्यात येईल असे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी गाळ काढण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली असून वन विभागाकडून परवानगी मिळवून देण्याचे काम मार्गी लावण्यात येणार आहे. विशेषतः सर्व शेतकरी यांच्या हिताकरता आमदार यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात साळशिंगी तलावात आमदगाव धरणातून पाणी टाकण्याचा मानस असून त्याबाबत प्रयत्नही सुरू आहे. साळशिंगी तलावात पाणी साठवल्यास भविष्यात साळशिंगी, करंजी, भानखेडा, गोळेगाव, आचेगाव शिवारात तर शेती सिंचनाखाली येऊन शेतकरी यांचे जीवनमान उंचावू शकते. या तलावाची पाहणी करण्यासाठी तालुका संघटक शांताराम कोळी, माजी सरपंच बापूराव देशमुख, नंदलाल पाटील, पंढरीभाऊ गायकवाड, शेषराव पाटील, हसन पिंजारी उपसरपंच आणि रामराव पाटील करंजी हे उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.